नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी मनीष हजारे. आज आपण औसा शहरामध्ये आलो आहोत माळी कृषी सेवा केंद्र यांच्या तिसऱ्या शाखेच्या ओपनिंगसाठी. ते औचित्य साधून आपण इथं औसामध्ये एकत्रित झालेलो आहोत. या दुकानाची त्यांची ओपनिंग करण्यासाठी औसा तालुका फर्टिलायझर असोसिएशनचे अध्यक्ष कारंजाप्पा आलेले आहेत. त्यांच्या हस्ते या दुकानाचं उद्घाटन इथं करण्यात आलेलं आहे. सोबत मान्यवर आहेत, आप्पा आहेत, तात्या आहेत, मुरारी कृषी सेवा केंद्राचे सर्वे सर्व, परत संजय पवार साहेब आहेत साईबाबा कृषी सेवा केंद्राचे आणि माळी असोसिएशनचे आपलं समाजाचे अध्यक्ष आहेत, आपले काही नगरसेवक आहेत, तालुक्यामधले कार्यकर्ते आहेत. या सर्वांनी येऊन माळींना आशीर्वाद रूपी या दुकानाच्या ओपनिंगसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या दुकानाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर माळी कृषी सेवा केंद्र हे औशामधली यांची ही तिसरी शाखा आहे. पहिली शाखा त्यांची गुबाळ येथे असून दुसरी शाखा सास्तूर येथे आहे. अत्यंत गरीब परिस्थितीमधून त्यांनी आपल्या परिस्थितीवरती मात करत हे यशाचं शिखर गाठलेलं आहे. त्यांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर एकदम साधारण गरीब परिस्थितीमधून त्यांनी दुसऱ्यांच्या दुकानामध्ये काम करत करत या ॲग्रिकल्चर क्षेत्रामधला अनुभव शेतकऱ्याच्या उपयोगास आणलेला आहे या त्यांच्या दुकानाच्या माध्यमामधून. माळी साहेब, या दुकानाची आपण इथं ओपनिंग केला तिसऱ्या ह्याच्याबद्दल आपलं हार्दिक स्वागत आहे. Police Star News मध्ये आपलं स्वागत आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा. आपली तिसरी ओपनिंग करून आपल्याला कसं वाटतं?
चांगलं वाटतंय. शेतकऱ्यांसाठी तेवढी सेवा करता येईल तेवढी करू.
आपल्या दुकानामध्ये आपण शेतकऱ्याच्या सेवेसाठी काय काय उपलब्ध करून देत आहे?
सर्व प्रकारचे औषध, बी बियाणे, खते, भाजीपाला मार्गदर्शन उपलब्ध.
म्हणजे माळी कृषी सेवा केंद्र या दुकानामध्ये सर्व नामांकित कंपनीची औषधं, खतं, बी बियाणे, मायक्रोन्यूट्रंट म्हणजे शेतकऱ्याला ज्या उपयोगी पडणार आहेत ते अल्प दरामध्ये आणि माफक दरात तिथं अवेलेबल होणार आहेत. त्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. या दुकानाच्या ओपनिंगसाठी लाभलेले तालुका फर्टिलायझर असोसिएशनचे अध्यक्ष कारंजाप्पा, मी यांना या बाबतीमध्ये त्यांचं मनोगत विचारतो की आप्पा, आपल्याला दुकानाच्या ओपनिंगच्या बाबतीमध्ये काय म्हणायचं?
नितीनला त्याच्या कल्पकतेतून, त्याच्या अनुभवातून, त्याचं फ्युचर एकदम स्ट्रॉंग आहे. ग्रोथ त्याची चांगली होईल.
आपल्यासोबत साईबाबा कृषी सेवा केंद्राचे संजय पवार साहेब आहेत.
आमचे सहकारी नितीन माळी यांनी कमी वेळामध्ये खूप मोठं म्हणजे ते सुरू केलेलं आहे. त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
औशामधले नगराध्यक्ष म्हणजे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या काय शुभेच्छा आहेत.
नितीन हा आज त्यांच्या माळी कृषी सेवा केंद्राचं या ठिकाणी ओपनिंग झालं, याच्यापेक्षा आनंद आणखीन कुठला राहणार आहे की जो दुसऱ्याच्या दुकानी नोकर राहून आज स्वतःच्या 3 दुकानचे प्रॉपरायटर आहे, त्याच्यापेक्षा मोठं सुख आणखीन कुठं त्यांच्या आईवडिलांना पाहायला मिळणार आहे. की या ठिकाणी आम्ही उद्घाटन प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमचे सर्व मित्र परिवार आलो आहोत.
आपल्यासोबत माळी समाजाचे तालुकाध्यक्ष आहेत.
माळी कृषी सेवा केंद्राची ही तिसरी शाखा नितीन बारफळे यांनी ओपन केलेली आहे. त्याबद्दल त्यांना खूप खूप अभिनंदन त्यांचं आणि सर्व माळी परिवार ही त्यांच्यासोबत आहे आणि मित्र परिवार.
म्हणजे उपस्थित असलेले सर्व मित्रपरिवार आहे त्यांचा, परत ओपनिंगसाठी आलेले मान्यवर आहेत, सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या माळी कृषी सेवा केंद्राच्या माध्यमामधून त्यांनी शेतकऱ्याच्या सेवेमध्ये औसा तालुकामध्ये, औसा शहरामध्ये आपल्या दुकानाची ओपनिंग केलेली आहे. Manish Hazare, Police Star News, Ausa.